नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात आज आपण एक अतिशय महत्त्वाची जी गोष्ट आहे तीच बघणार आहोत, ती म्हणजेच Ladki Bahin योजना आणि तिचा आता या सरकार म्हणजेच महायुतीला या ठिकाणी लाडक्या बहिणीने अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्यानंतर या ठिकाणी महायुतीने सर्वात मोठी घोषणा, ज्यांनी ही Ladki Bahin योजना चालू केली होती त्यांनी आता लाडक्या बहिणींसाठी एक मोठं गिफ्टच आणलेलं आहे आणि त्या गिफ्टबरोबरच आता लाडक्या बहिणींचा पुढचा हप्ताही कधी थेट खात्यात जमा करायचा हे देखील ठरवलं आहे. तर नेमका काय आहे, कधी तो हप्ता जमा करायचा किंवा ते कोणतं गिफ्ट आहे तेच आपण पुढे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, Ladki Bahin योजना हा केवळ राजकीय डावपेच नसून महिलांसाठी आर्थिक बळकटीचा स्रोत ठरणार आहे हे दाखवण्याचे आव्हान आता शिंदे सरकारपुढे निर्माण झालेलं आहे. कारण शिंदे सरकारचं म्हणजेच महायुतीला या ठिकाणी लाडक्या बहिणीमुळे सरकार बनवण्यात मोठं यश आलेलं आहे. घवघवीत विजय त्यांचा विधानसभेत आपल्याला लाडक्या बहिणीमुळे बघायला मिळाला. लाडक्या बहिणींनी त्यांना त्याचा प्रतिसाद देखील दिला आणि त्याचमुळे आता एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो किंवा अजित पवार यांनी आता थेट लाडक्या बहिणींसाठी एक मोठं गिफ्टच दिलेलं आहे. तर ते गिफ्ट आणि कधी हा पुढचा हप्ता जमा होणार आहे तेच बघू. त्यापूर्वी मित्रांनो, एकनाथ शिंदे सरकारने विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या मुख्यमंत्री Ladki Bahin योजना ही महिला मतदारांमध्ये प्रचंड लोकप्रिय देखील ठरली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500चा आर्थिक लाभ देण्यात येतो. महिलांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली असली तरी त्यांच्यावर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या. याच दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा कल देखील मिळाला. त्यामुळेच आता लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार असा प्रश्न थेट या ठिकाणी महायुतीला विचारला असता Ladki Bahin योजना हा केवळ राजकीय डावपेच नसून महिलांसाठी आर्थिक बळकटीचा स्रोत ठरणार आहे हे दाखविण्याचे आव्हानच आता महायुती सरकारपुढे निर्माण झालेलं आहे. हेच आपण निवडणूक डावपेचामध्ये योजनेची भूमिका काय आहे हेच बघू. महायुती सरकारच्या या योजनेवर विरोधकांनी टीका देखील करताना ही योजना फक्त महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी सुरू केली असल्याचा आरोप देखील वेगवेगळ्या माध्यमावरती केला जात होता किंवा विरोधकांकडून केला जात होता. तसेच ही योजना फार काळ चालणार नाही असे भाकीत देखील केले गेले. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा जनाधार मिळाल्यानंतर महिलांमध्ये आनंदाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झाले. आता लाडक्या बहिणींना वचन दिलेला हप्ता कधी येणार असा प्रश्नच त्या महिलांनी उपस्थित केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचारादरम्यानच या संदर्भात स्पष्ट आश्वासन देखील दिले होते. हप्ता कधी मिळणार याचे शिंदे यांनी आश्वासन देताना त्यांनी म्हटले होते प्रचारादरम्यान की ही योजना फक्त महिलांसाठी नाही, आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केले आहे. 20 नोव्हेंबर रोजी मतदान होईल आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता सरळ खात्यात टाकला जाईल. याशिवाय पुढील कालावधीसाठी पुरेशी ही योजना केली जाईल. म्हणजे नुसता निकाल लागल्यानंतर डिसेंबरमधलाच हप्ता मिळणार नाही, तर तिथून पुढे ही योजना कायमस्वरूपी अखंड चालू राहील असं देखील एकनाथ शिंदे म्हणाले होते. तर शिंदे यांनी आणखी याचबरोबर एक मोठी घोषणा देखील केली होती आणि तीच घोषणा म्हणजेच आम्ही आता फक्त 1500च देणार नाही, तर योजनेचा लाभ वाढवून थेट 2100 रुपयापर्यंत करणार आहोत असे त्यांनी सांगितले देखील होते. आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी ही योजना वाढवण्याचे ठरवले. तर कोल्हापूरमध्ये जाहीर सभेत त्यांनी ही मोठी घोषणा देखील केली होती. महायुतीच्या प्रचार सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये महिलांसाठी 10 मोठ्या घोषणा केल्या. त्यापैकी सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे Ladki Bahin योजनेत दर महिन्याचा हप्ता 1500 ऐवजी आता 2100 करण्यात येणार असल्याची मोठी घोषणा केली होती. महिला सुरक्षेला प्राधान्य देत मुख्यमंत्री म्हणाले, राज्यातील महिला सुरक्षेसाठी 25,000 महिलांची पोलीस दलात भरती करण्यात देखील येईल. तर महिला सक्षमीकरणासाठी सरकार नेहमी पुढाकारच घेत आहे. महिलांना वाढीव रक्कम देण्याचे उद्दिष्ट म्हणजेच महायुती सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्या. Ladki Bahin ही त्यातील एक महत्त्वाकांक्षी योजना असून ती महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी प्रभावी ठरणार आहे. महायुतीच्या योजनेवर महिलांचा विश्वास देखील आहे आणि महिलांनी या विश्वासाच्या योजनेमुळेच या ठिकाणी महायुतीला मोठा कल निर्माण करून दिला आणि एक हाती महायुतीच्या हातात ही सत्ता दिली. राजकीय वर्तुळात टीकेच्या झळा सहन करीतही महायुती सरकारने महिलांसाठी खास योजना सादर केल्या आहेत. महिला मतदारांसाठी Ladki Bahin योजना ही केवळ निवडणुकीपुरतीच मर्यादित राहणार नसून तिचा फायदा आगामी काळातही मिळत राहील अशी अपेक्षा महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. आणि महिलांच्या या अपेक्षेला नेहमीच तत्परतेने या ठिकाणी महायुतीचं नेते म्हणजेच देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार हे नेहमीच प्रतिसाद देताना आपल्याला बघायला मिळाले. तर महायुती सरकार आता 1500 रुपयाची योजना जी Ladki Bahin योजना म्हणून चालू केली होती, तिचे आतापर्यंत जे पैसे दिले त्याचे खात्यात जमा झाले. परंतु विरोधकांकडून टीका देखील वेगवेगळ्या करण्यात येत होत्या की ही योजना फक्त मतदानापुरती राहील, तिथून पुढे ही योजना बंद पडेल. परंतु एकनाथ शिंदे यांनी आश्वासन कोल्हापुरामध्ये प्रचारसभेत केले असताना त्यांनी सांगितलं होतं की ही योजना म्हणजेच 20 नोव्हेंबरला निकाल म्हणजेच मतदान होईल आणि 23 नोव्हेंबरला निकाल येईल आणि लगेच डिसेंबरचा हप्ता आम्ही खात्यात जमा करू. त्याचप्रमाणे या ठिकाणी आता महायुतीला मोठा कल महिलांनी महाराष्ट्रभरातून दिला आणि एक धोरणी 230च्या प्लस म्हणजे या ठिकाणी त्यांचे 220च्या प्लस सॉरी या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यात यश आले. लाडक्या बहिणीमुळे त्यांना तो फायदा देखील झाला आणि मुख्यमंत्र्यांनी तसं सांगितलं देखीलच की हे सर्व आमचं यश म्हणजे लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आणि त्यांनी दिलेला प्रतिसाद यातूनच घडलं आणि लाडक्या बहिणींनी देखील तेवढा प्रतिसाद दिला. त्यामुळेच लाडक्या बहिणींना आता आपण वाटेल ते करू, परंतु या ठिकाणी लाडक्या बहिणींचा हे योजनेला कधीही खंड पडू देणार नाही. तर त्याचमुळे लाडक्या बहिणींचा आता 1500 ऐवजीचा हा हप्ता आता 2100नं सुरू होईल आणि इथून पुढे ती 2100नं चालू राहील, असंही आश्वासन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी दिला होता. तर आता ही लाडक्या बहिणींसाठी मोठा गिफ्ट राहील, कारण डिसेंबरमध्येच त्यांना हप्ता जमा देखील खात्यात होणार आहे. परंतु तो होताना 1500 नाही तर 1500च्या ऐवजी 2100चा हप्ता आता त्यांच्या थेट खात्यात जमा होत असल्यामुळे आता महाराष्ट्रभरातील महिलांकडून या ठिकाणी ही आनंदाची बातमीच त्यांच्यासाठी असेल आणि त्यांना हा मोठ्या प्रमाणात एक आर्थिक पाठबळ म्हणून त्यांच्यासाठी महायुती सरकार कायम तत्पर त्यांच्या पाठीशी उभं राहील किंवा लाडक्या बहिणीमुळे त्यांना जो प्रतिसाद मिळाला तर त्याच प्रतिसादामुळे ह्या महिलांना ते गिफ्ट म्हणून असो किंवा त्यांच्या नेहमी पाठीशी पाठराखा भाऊ ज्या ठिकाणी देवाभाऊ म्हणत होते त्याचप्रमाणे आता हे 2100 रुपये हप्त्याला जमा करण्याचं ठरवलेलं आहे. तर मित्रांनो, आता लगेचच डिसेंबरचा हप्ता आपल्या खात्यात महिलांसाठी जमा होणार आहे. महिलांच्या खात्यात हा हप्ता जमा होणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. तर यावरून असं कळतं की एकनाथ शिंदे आता 1500 ऐवजी 2100 रुपये आता डिसेंबरपासून सुरू करणार आहे. कारण एक हाती सत्ता महिलांनी त्यांच्या हातात दिली तर महिलांना ते कसे विसरणार, लाडक्या बहिणींना लाडके भाऊ कसे विसरणार. त्यासाठी लाडके भाऊ पण आता बहिणींसाठीच या ठिकाणी 2100चा हप्ता देणार आहे. यावरून तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा की ही या योजनेचे पुढील हप्ते 2100नाच भेटत राहील की नाही. तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.